नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आपण ज्यावेळेस गावरानी कुक्कुटपालन करतो किंवा मग शेळीपालन करतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी लागते म्हणजे जागा, आणि जागेवरती लागते शेड. तर शेड कशा पद्धतीने बनवायचं किंवा मग त्या शेडला खर्च किती लागेल हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण की हे जे शेड तुम्ही पाहताय माझ्या मागे, हे शेड आपण काय कुठल्याही दुसऱ्या इतर व्यक्तीची स्पॉन्सरशिपसाठी किंवा त्याची जाहिरात ॲडसाठी आलेलं नाही आहेत. हे माझं स्वतःचंच गावरानी कुक्कुटपालनाचं जे शेड मी आता मागचे काही पंधरा वीस दिवसा अगोदर मी हे शेड तयार केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात. आता ह्या शेडमध्ये मित्रांनो हा एक स्पेस आहे जो इन कोंबडींना चरण्यासाठी आहे. आणि जो दुसरा तुम्ही पाहू शकता इकडे हा जो हे पत्र्याचा बनवलेला हा आहे इथं कोंबडींना रात्रीचं राहण्यासाठी, बरोबर. व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओच्या शेवटपर्यंत एक चांगलाच चांगला कंटेंट असेल किंवा मग चांगली माहिती तुम्हाला शेवटपर्यंत बघायला भेटणार आहे. त्या अगोदर जर तुमच्याकडे कोणाहीकडे जर गावरानी कोंबडी असेल तर आपण त्या विकत घेणार आहोत. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, ह्या ज्या कोंबड्या तुम्ही पाहताय सगळ्या मोठ्या कोंबड्या आहेत आणि तो कोंबडा तुम्ही पाहू शकता, मोठा कोंबडा आहे बघा तो कोंबडा. तर ह्या कोंबड्या मित्रांनो मी चारशे रुपये नगाप्रमाणे खरेदी केलेल्या ओरिजिनल प्युअर गावरान आहेत, तुम्ही बघू शकता तिकडे मागे. आणि जो कोंबडा आहे सहाशे, सातशे, पाचशे अशा तीन रेटमध्ये क्वालिटी पाहून त्याचं वजन पाहून आपण कोंबडा वगैरे तो देखील खरेदी केलेला आहे, है ना. संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता जर तुमच्याकडे असेल, कोणाला विकायचं असेल तर मी माझा मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी डायरेक्ट तुमच्या स्पॉट येऊन तेवढा जेवढा माल असेल तेवढा संपूर्ण खरेदी करून घेईल. कारण की आपलं टार्गेट मित्रांनो शंभर कोंबडींचं आहे. आज माझ्याकडे पन्नास आहे, शंभरपेक्षा जास्त भेटले तरीही चालेल. फक्त तुम्ही धुळे जिल्ह्याच्या आजूबाजूतील जवळपास तीस पस्तीस किलोमीटर परिसरामधील असले पाहिजे, म्हणजे आपण तुमच्यापर्यंत घ्यायला येऊ शकतो. पन्नासपर्यंतही चालतं, काय टेन्शन नाही, पन्नास किलोमीटरपर्यंत देखील मी येऊ शकतो. तर कोंबडींबद्दल तर एक व्हिडिओ नंतर बनवेल, आता सुरुवात आहे म्हणून आपल्यालाही कोंबडींबद्दल काही माहिती नाही आहे की कसं काय काय नाही, म्हणजे माहिती नाही म्हणजे असं नाही आहे की पूर्वी आजोबा वडील हे जे करत होते परसबागेतील कुक्कुटपालन ते आपण केलेले अगोदर, पण म्हणजे कोंबडींवरती आजार वगैरे यायचं किंवा मग क्वांटिटीमध्ये जे कुक्कुटपालन करतो आज पहिल्यांदा शेड टाकून बंदिस्तमध्ये करतो आहे, हे पहिल्यांदा आहे म्हणून अनुभव तसं पाहिजे तसं नाही आहे. मग ज्यावेळेस आपण सक्सेस झालो त्यावेळेस ती देखील स्टोरी तुमच्यापर्यंत शंभर टक्के येणार आहे. फक्त त्या अगोदर जो सगळ्यात मेन आहे ते म्हणजे शेड तयार करणं, त्याच्यावरती खर्च आणि शेड कसं तयार करायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, है ना. तुम्हाला बोललं जर तुमच्याकडे कोंबड्या असतील तर कॉन्टॅक्ट करा, कोंबड्या घ्यायला देखील मी नक्की येणार आहे. आता तुम्हाला मी शेडबद्दल टोटल माहिती देणार आहे. हा एक जाळीचा मारलेला आहे त्यांना फिरण्यासाठी, है ना, आणि दुसरा हा त्यांना इकडे रात्रीचं बसण्यासाठी. तर टोटल तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो आणि व्हिडिओमध्ये त्यांचे जे जे मी किमती घेतलेल्या आहे त्या तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. मित्रांनो, मी देखील खूप प्रयत्न केला की मी कमीत कमी बजेटमध्ये शेड बनवू, म्हणून त्या हिशोबानेच मी शेड हे उभं केलेलं आहे. तरी मित्रांनो आपण यूट्यूबवरती नेहमी बघत असतो कमी खर्चात कमी खर्चात. मित्रांनो कितीही कमी खर्च म्हटला तरी खर्च हा होऊनच जातो, कारण की जे कुक्कुटपालन आहे याच्यात काही गोष्टी अशा असतात की त्या आत शिरायला नको पाहिजे, म्हणून आपल्याला तो खर्च तेवढा करावाच लागतो. तर चला मग आपण काय काय खर्च केलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, काही जर पॉईंट राहिले असतील तर ते कमेंटमध्ये कळवा, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो देखील कव्हरच करू. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे या गावरानी कुक्कुटपालनाबद्दल अजून काही जे व्हिडिओ असतील हे देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. तर चला सुरुवात करू. तर मित्रांनो माझा जो शंभर गावरानी कोंबडींचा जो प्लॅन आहे त्यासाठी मी जी जागा आखलेली ही जागा अशी पंधरा बाय पन्नास हे जाळीचं शेड आहे. किती? पंधरा बाय पन्नास तुम्ही पाहताय हे जाळीचं शेड आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे पत्राचं पाहताय तिकडे बरोबर, ते अठरा बाय पंधराचं मी केलेलं आहे. पंधरा असं आहे, अठरा असं आहे, हां, आणि ही जाळीचं पन्नास असं आहे आणि पंधरा असं आहे. ओके, तर एवढं मी शंभर कोंबडींसाठी केलेलं आहे. म्हणजे माझं टार्गेट काय, शंभर कोंबडी अगोदर मी टोटल पक्षी बाहेरचा आणू शंभर, आणि मग त्यांच्यापासून आपण नवीन बच्चे ते प्रोडक्शन आपण आपलं तयार करणार आहोत. त्यासाठी डायरेक्ट अगोदर आपल्याला शंभर कोंबड्या जमवायच्या आहेत. ओके, आता एवढ्या जागेसाठी काय काय लागलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचे आपण सुरुवात करू ही जाळीपासून. पाहताय जाळी मित्रांनो, ही जी जाळी आहे ही आपण एक बाय एकची घेतलेली है ना. मार्केटमध्ये दीड बाय दीड, दोन बाय दोन अशा देखील जाळ्या असतात, पण आपण दोन बाय दोन ही याच्यासाठी घेतलेली नाही आहे की दोन बाय दोनमधून मित्रांनो जे लहान बच्चे असतात हे बाहेर शिरून जातात, कोंबडी आत राहून जाते. मग जे बाहेरचे काही जनावर असतील, मुंगूस असेल, उंदीर असेल, घूस असेल, मांजर असेल, किंवा मग पक्षी असतो वरचा जो शिकारा घार ज्याला म्हटले जाते, त्याने धरायला नको म्हणून आपण काय केलं, पक्षी बाहेर नको जायला पाहिजे म्हणून आपण दीड एक बाय एकची ही जाळी आपण घेतलेली बघा, एक बाय एकची ना. त्याच्यातनं काही मोठं जनावर आत येऊ शकत नाही आणि आपलं बच्चं देखील बाहेर जाऊ शकत नाही. तर ही जी जाळी ही जाळी मी काय भाव प्रमाणे आणली, काय रेट होता तुम्हाला सांगतो. जाळी मी आणली मित्रांनो ही सत्तर रुपये किलोप्रमाणे. ओके, तर हीच सत्तर रुपये प्रमाणे ही जाळी होती. आणि जर दोन बाय दोनची होती तिचा हिच्यापेक्षा तीन चार रुपये रेट कमी होता, म्हणजे सदुसष्ट सहासष्ट, तो त्यांनी समजा पासष्ट रुपये किलोप्रमाणे दिली असती. मित्रांनो हा रेट होलसेलचा रेट मी आणलेला आहे. ओके, तर हा जो हाईट आहे, हाईट हिची सात फूट आहे, बघून घ्या, हाईट सात फूट. तर ही जी जाळी बंडलमध्ये मित्रांनो सात फूट आणि लांबीची पन्नास फूट असते मित्रांनो. किती? पन्नास फूटीची लांबी असते एका बंडलची, पन्नास फूट लांबी, सात फूट हिची हाईट आहे. याच्यामध्ये पाच फूट पण असते, सहा फूट पण असते, बाकी अजून याच्यापेक्षा काही तर नऊ दहा फूट पण असते वाटतं, पण आपण सात फूटपर्यंत घेतलेली आहे. तर ही सत्तर रुपये किलोप्रमाणे मी जवळपास मित्रांनो हे घेतले हा एक जो बंडल असतो हा बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट अशा किलोमध्ये एवढा अंदाजामध्ये येतो, म्हणजे बासष्ट त्रेसष्ट किलोचा असतो एक बंडल नॉर्मली, है ना. तर सत्तर रुपये गुणीला तुम्ही बासष्ट त्रेसष्ट रुपये करून घ्या, सात बाई पन्नासची जाळी. तर तुमचा काय निघतो हिशोब, तुम्हाला किती जाळी लागणार आहे याच्यानुसार तुमचा लागून जाईल. मी तीन बंडल आणले, एक बंडल हा पूर्ण एवढा लागला पन्नास फूटचा, त्याच्यानंतर एक बंडल लागला हा पूर्ण पन्नास फूटचा, आणि जो तिसरा बंडल होता तो मी तर पंधरा फूटमध्ये इथं अडकवलेला आहे आणि बाकी तार बाकी जाळी माझी उरलेली, म्हणजे मी तीन बंडल आणले होते. बरं, तर तीन बंडल मी आणले. त्याच्यानंतर दुसरा खर्च म्हणजे दांडीचा. मित्रांनो बरेच जण म्हणले की आपण इंगल आणा असं. मित्रांनो इंगलमध्ये डायरेक्ट परमनंट झालं असतं, पण आपण इंगल याच्यासाठी नाही आणलं की अजून आपली सुरुवात आहे, डायरेक्ट एवढी मोठी सुरुवात करणं थोडंसं काय आहे नाही याच्यामध्ये ना, प्रॉफिट आहेच मित्रांनो शंभर टक्के, पण काही जे रो कोंबडीवरती रोगराई असते तिला देखील समोर जाणं आपल्याकडनं शक्य असलं पाहिजे, आपल्याला देखील त्या गोष्टी माहिती पाहिजे. म्हणून डायरेक्टच मी ती एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट न करता मी स्वस्त्यामध्ये कसं परवडेल यासाठी मित्रांनो मी दांडी आणली. आता ही जी दांडी आणली मित्रांनो, ही दांडी मी दहा फूटची दांडी आहे, बारीकमध्ये आहे, थोडी चांगलीच आहे तरी पण, हे बघू शकता तुम्ही. ही दहा फूटची दांडी मला एकशे पंधरा रुपयाला पडली मित्रांनो. कितीला? एकशे पंधरा रुपयाला एक अशी दहा फुटाची दांडी. टोटल मी मित्रांनो ह्या पन्नास दांड्या आणल्या होत्या. पन्नासपैकी जाडीचं जे शेड बनलं आहे माझं झालं त्याला मी जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात सात एकूण सात एकूण चौदा, त्याच्यानंतर ही एक पंधरा, ही एक सोळा, ही एक सतरा, ही एक अठरा आणि ही मधली एक एकोणावीस. एकोणीस दांडे माझ्या इथं लागल्या आहेत. बाकी उर्वरित दांड्या मित्रांनो माझ्या पत्राच्या शेडला लागलेल्या आहेत, तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे. फक्त एक तुम्हाला किमतीचा अंदाज सांगतोय, बाकी बघा इथं पण तुम्हाला बघायला भेटतात दांड्यामध्ये तीन लावलेले आहेत, वरती हे बांबू लावलेले आहेत मित्रांनो. बांबू हे अठरा फुटाचे आहेत हा ना, बाकी मध्ये देखील आहेत जे मी बावीस चोवीस फुटाचे आणलेले आहेत, चोवीस फुटाचे ते अठरा फुटाचे आपण इथं बांधलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात पन्नास फूटमध्ये माझे तीन बसलेले आहेत है ना. आणि बाकी जे मध्ये मी जे पत्राच्या वर टाकलेले ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. आता बांबूच्या किमती काय होत्या गाड्या मला आठवण करून घेऊ द्या थोडंसं. काहीतरी मित्रांनो दीडशे दोनशे प्रमाणे असं काहीतरी नग होता बांबूचा चोवीस फुटाचा, हा काहीतरी दीडशेचा होता वाटतं हा हा जो आहे हा. बरं, हां आता दुसरा मुद्दा, आता बघा आपण जी दांडी काढलेली मित्रांनो सात फुटाच्या अंतरावर काढलेली, सात फुटाच्या अंतरावर. हां, तर सात फुटाला काहीच टेन्शन नाही, जाडी एकदम आपली एकदम फिट फिट आलेली आहे. हां, त्याच्यानंतर आला हा ग्रीन मॅट. मित्रांनो हा मॅट मी चांगल्या दुकानावरून आणलेला आहे, धुळ्यातलं प्रसिद्ध दुकानावरून मी हा मॅट आणलेला आहे, होलसेल दुकानामधून.
तर हाच पंच पंच्याहत्तर टक्के मॅट आहे मित्रांनो. तर पंच्याहत्तर टक्के मॅट म्हणजे मला हा दोनशे रुपये मीटरप्रमाणे पडलेला आहे. आणि हाच रेट मी बाहेर मार्केटमधून जेव्हा काढला, आपल्या जसं लोटगाडीवरती असतो, ठेल्यावरती असतो किंवा छोट्या दुकानापाशी असतो ना, तिथं शंभर रुपये मीटर होता. म्हणजे मित्रांनो डबलला फरक होता किमतीचा. पण मग मी जसं विचारलं एका जणाला की मी असं असं या दुकानावरनं घेतलं आहे, मग त्यांनी मला सांगितलं की आकाश दादा हे जे मॅट असतात वर, हे जे मॅट आहेत हे मॅट दोनशे रुपये मीटरवाले ओरिजिनल ब्रँडेड कंपनीच्या उन्हाळ्यामध्ये कचत नाही पाया तसे, आणि जे लोकल असतात ना ते लोकल कचून जातात. ओके, तर ही म्हणून मी तशी आणलेली दोनशे रुपये मीटरप्रमाणे. तर मित्रांनो दोनशे रुपये मीटरप्रमाणे मी आता किती माहिती का असे जवळपास सोळा सतरा फूट होतो मित्रांनो असे. हां, आणि त्याच्यानंतर इकडे हे पन्नास फूट, म्हणजे मी पूर्ण मोठा बंडल आणलेला होता. तो तो बाकी त्याच्यातून उरलेला आहे, तो कधी पण भविष्यात काम पडेल. पण हे तुम्ही ब किमती जाणून घ्या, दोनशे रुपये मीटरप्रमाणे आणलेला आहे. बाजारामध्ये शंभर रुपये मीटरवाला पण असतो, पण मजबूतीसाठी मी हा आणलेला आहे. आणि मित्रांनो याचा फायदा काय आहे, ऊन पण कमी पडेल उन्हाळ्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, शिकारापासून आणि घारीपासून वरच्या जे असतात पक्षी त्याच्यापासून आपल्या कोंबडींचं बच्चांचं संरक्षण होईल, त्यासाठी आपण हे वरून टाकलेलं आहे. मित्रांनो आपण हा ग्रीन मॅट टाकलेला आहे, हा बघा इथं खाली एक सेंटरिंग तार आहे. हा सेंटरिंग तार इकून जाळीला बांधून इकडे दांड बांबूमध्ये टाकून त्याला गोल असं मारून परत तिकडे जाळीला बांधलेला आहे. हा अशी टोटल हे पूर्ण बघू शकता तुम्ही, हा सेंटरिंग तार मी टाकलेला आहे. आणि त्याच्यावरती परत वरती एक अजून सेंटरिंग तार टाकलेला आहे. हा बघा तुम्ही पाहता, हा वरचा आहे आणि हा खालचा आहे, म्हणजे जेणेकरून खाली पण जोडी होणार नाही आणि वरती पण हवा आल्याने तो वरती उडणार नाही. असं आपण हा इकडचा पूर्ण प्लॅन केलेला आहे. बरं, तर दहा फूटची जी दांडी बोललो तुम्हाला मी, ती तुमची एकशे पंधरा प्रमाणे है ना. आणि त्याच्यानंतर इकडे आपण बारा फूटची पण आणलेली ती ती बारा फूटची दांडी आपण दोनशे पाच प्रमाणे आणलेली. हां, तर बारा फूटमध्ये बघा तुम्हाला अशी जाडी दांडी बघायला भेटेल, ही जाड दांडी आहे. तर टोटल म्हणजे आपण अगोदर आणल्या त्या पन्नास दांड्या, आणि त्याच्यानंतर काही थोड्या कमी पडल्या चार पाच, अजून परत चार पाच आपण आणलेल्या होत्या. आणि ही जी आपण ही टाकलेली हिच्यावर पत्तर उडायला नको म्हणून आपण एक बांबू टाकलेला आहे, चोवीस फुटी बांबू, तो देखील आपला दोनशे रुपयाचा आसपास तो बांबू पडलेला होता. तर आता हे जे पत्र आले तर सगळ्यात अगोदर तुम्हाला बोललो शेड जे ते असे पंधरा आहे आणि असं अठरा आहे. हां, तर आपण अठराला काय केलेलं आहे, दहा बाई दहाची दांडी आहे आणि ती दहाची दांडी अशी वीस फूटची दांडी आपण मॅच केलेली आहे वीस फूटमध्ये. मग आता इथं एक फूट इथं गेलं, एक दीड फूट, तर टोटल असं आपलं हे अठरा फूटचं बनलेलं आहे. तर हे पत्तर आपण आणलं आहे, हे पत्तर जे उभं उभं तुम्ही पाहताय, हे उभं पत्तर मित्रांनो दहा फुटी तीन बाय दहाचं पत्तर आहे, म्हणजे तीन फूट चौडं आहे आणि दहा फूट लांबी. तर हे पाचशे रुपयाला आपण पत्तर हलकावाला आणलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर जे तुम्ही वरती पत्तर पाहताय हे सोळा फुटी पत्तर आहे मित्रांनो. पंधरा फूट मी तुम्हाला लांबी बोललो ना, तर हे बघा पंधरा फूट असे. तर आपण सोळा फूट पत्तर आणलेला आहे, एक फूटचा आपण पुढे ढाई काढलेला आहे. तर हे सोळा फूट पत्तर मित्रांनो जवळपास चौदाशे रुपयाला एक पडलेलं आहे. सोळा बाय चारचा पत्तर आहे मित्रांनो. हे दडस पत्तर आहे, या पत्तरापेक्षा दडस आहे आणि लांबी पण जास्त आहे, रुंदी पण जास्त आहे आणि दडस पण आहे, म्हणून चौदाशे रुपयाला हे पडलेलं आहे. बाकी हे आपल्याला पाचशे रुपयेप्रमाणे हे पत्तर पडलेलं आहे. टोटल मित्रांनो तेहतीस पत्तर आपल्याला लागलेले आहेत. बरं, तर तेहतीसमध्ये मग तुम्ही बघू शकता या खाली चार दोन बेदोन चार बेतीस सहा बेचोक आठ, एक दोन तीन चार बेचोक आठ असे लागलेले आहेत. परत इकडे आठ लागलेले आहेत. त्याच्यानंतर परत वरती एक दोन तीन चार पाच, म्हणजे वरती पाच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे एक दोन तीन चार पाच, इथं पाच, इथं पाच पाच दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि त्याच्यानंतर हे दरवाजाचं सोळा, हे दरवाजा सतरा है ना. त्याच्यानंतर इथे किती बोललो मी, एक दोन तीन चार पाच, हे पाच आणि हे पाच दहा, सत्तावीस आणि तिकडे बी पाच पाच वाटतं मग. <coughs> तर मित्रांनो टोटल सत्तावीस आपलं सॉरी तेहतीस पत्तर आपण आणलेलं होतं. तर आपण ते ॲडजस्ट केलेलं टोटल तेहतीस पत्तर. तुम्हाला बोललो जाळीचा बंडल आपल्याला उरलेला आहे, तर तुम्ही बघू शकता जाळीचा बंडल उरलेला आहे. घरात ते डबडे पडले होते तेलाचे, ते आपण कापून इथे लावलेले आहेत. त्याच्यानंतर बांबू देखील आपण आणले होते, जवळपास काहीतरी चारशे रुपयामध्ये दहा बांबू आपण हे आणले होते. तुम्ही पाहू शकता चारशेमध्ये दहा म्हणजे काहीतरी चाळीस रुपयाचा मित्रांनो एक बांबू त्यांनी दिलेला आहे आपल्याला. तर हे देखील आपण असं आणलेलं आहे. आणि टोटल मित्रांनो जी मजुरी दिला आपण खर्च चार हजार रुपयामध्ये हे शेड पण आणि हे पण टोटल आपल्याला करून दिलेलं आहे चार हजारमध्ये, तुम्ही पाहू शकतात बरोबर. तर चार हजारमध्ये मित्रांनो टोटल हे करून दिलेलं आहे. तर जवळपास एक अंदाजे जो पैसा लागलेला असेल जवळपास मित्रांनो चाळीस पंचेचाळीस हजार तरी आपल्याला लागून गेलेले आहेत. चाळीस हजार रुपये धरून चालायचं. बाकी मटेरियल पडलेलं आहे. आता हा मॅट आपण खूप मोठा आणला होता, तर आपण बराच मॅट उरवून ठेवलेला आहे. भविष्यात जर हा कचरा तर आपण त्याला परत याच्यावरती अप्लाय करू, वरती टाकू है ना. आणि आता संध्याकाळ झाली. बाकी कोंबडींबद्दल मित्रांनो तो देखील एक व्हिडिओ नंतर बनवणार आहे मी. त्या अगोदर जर तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये चांगला अनुभव असेल गावरानी कुक्कुटपालनाचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा की काय काळजी घ्यायला पाहिजे काय नाही, जेणेकरून आपला कुक्कुटपालन हा फार्म फेल नको व्हायला पाहिजे. आणि मित्रांनो नवीनच आहे, आता याच्यात जरी मी फेल झालो तरीही मी मित्रांनो या कोंबडीला दोष बिलकुल देणार नाही, कारण की याच्या अगोदर देखील पारंपरिक पद्धतीने कुक्कुटपालन होत होतं. आता ही आहे फिरणारी कोंबडी, हिला मी एवढ्या जागेमध्ये बंदिस्त करून ठेवलेलं आहे. काहीही जर प्रॉब्लेम आला त्याला कारणीभूत मी असणार आहे, ना की ही जी जात आहे की गावरानी कोंबडी परवडत नाही किंवा काही नाही, ती तिच्या जागेवरती एकदम बरोबर आहे. गावरानी कोंबडीची रेट काय काय ठिकाणी दहा आहे, काय काय ठिकाणी बारा आहे, काय काय ठिकाणी पंधरा आहे है ना. तो तर आपला <coughs> विक्रीचा भागात नाहीच आहे.
आता याच्यात जे पाणी पित आहे हा डबा आपण आणलेला आहे दीडशेला आणि जो खायचा डब्बा होता हा हा आपण आणलेला होता दोनशेला. आता याला बघा तिथे ती तुम्हाला दिसते का रिंग, हे रिंग आणि हे डबं हे याच्यात असं अडकवलेलं होतं, असं असं होतं. याच्यात इथं रिंग होती, पण ह्या कोंबडींना सवय नसल्या कारणाने तशी ते याच्यात खायला येत नव्हते ते. मग आपण काय केलं, हे डायरेक्ट काढूनच घेतलं, हे असं काढून घेतलं आणि ते बिंदास याच्यात खात आहे. आता समजा काही वेस्टेड झालं बी खाली तर या कोंबडीला सवय आहे कोरून कोरून खायची, म्हणून काही टेन्शन नाही, तिथून कोरून कोरून ती देखील खाते. आणि म्हटलं जातं की खाली कोबा नसायलाच पाहिजे या गावरानी कोंबडींना, कारण की मित्रांनो ह्या कोंबडीला बघा अशी कोरायची सवय असते. हे बघा इथं खड्डं आहे, इथं खड्डं आहे. आता वास्तविक बघायला ही जागा आहे मित्रांनो पूर्ण मुरुमाची जागा तुम्ही पाहू शकता बघा, हा पूर्ण मुरुम आहे. तर मुरुममध्ये काही जो कडक दगड असतो ते देखील कोंबडी खात असते, काही ना काही उदी वगैरे लागलेली असते. हे बघा असं कोरून कोरून खायची सवय मित्रांनो ह्या कोंबडींना असते. म्हणून आपण इथं जो कोबाचा खर्च आहे, काहीही झालं, कितीही जर आपलं सक्सेस झालं तर आपण खाली मित्रांनो कोबा वगैरे काहीच करणार नाही आहे ना. आता मित्रांनो इथून अजून थोडी जी काही बाहेरचे जनावर घुसायची शक्यता मित्रांनो खालून खड्डं करून येऊ शकतात. सध्या तरी आपल्याला अजून त्या अडचणी आलेल्या नाहीत, आपला अजून नवीन नवीनच आहे. कारण की तुम्ही बघू शकता हे संपूर्ण पटांगण आहे आणि ह्या पटांगणामध्ये समजा मांजर असेल, मुंगूस असेल, काहीही जर गोष्ट जर कितीही लांब अंतरावर असेल तर ह्या कोंबडींची एक खासियत आहे, एक चांगली बाब आहे ती म्हणजे अशी की काही जर त्यांना दिसलं तर लगेच त्यांची बोंबाबोंब सुरू होते की आम्हाला काहीतरी दिसतं आहे. मग तेवढ्यात आपण घरातनं, हे घर आहे आपलं, तर घरातनं आपण लगेच इकडे येऊन जातो मित्रांनो, है ना. तर मित्रांनो हा मा तुम्ही बघू शकतात हा पूर्ण शेड आपण तयार केलेला आहे. तर मित्रांनो टोटल आपलाच आहे, म्हणून कुठल्याही गोष्टीचा आपण स्पॉन्सरशिपसाठी तर आलेलं नाही. मी एक छोटीशी सुरुवात अगोदरच केली होती लहान बच्चे घेऊन. त्या अगोदर मित्रांनो आपले जे मी पण लहान होतो त्यावेळेस आम्ही पण परसबागेतील कुक्कुटपालन करायचो. मी एक ट्रेनिंग देखील याची घेतलेली आहे, कुक्कुटपालनाची, शेळीपालनाची देखील ट्रेनिंग वगैरे मी केलेली आहे. पण तरीही मित्रांनो प्रॅक्टिकली आणि थेरेकली याच्यामध्ये मित्रांनो खूप फरक असतो. म्हणून आज प्रॅक्टिकली आपण उतरलेलो आहे त्या भागामध्ये आणि याचा फायदा नक्कीच मित्रांनो पुढे जर भविष्यात आपला फार्म सक्सेस झाला तर तुम्हाला आपल्याकडून नक्कीच जे ओरिजिनल गावरानीचे पिल्ले किंवा अंडे असतील किंवा मोठ्या कोंबड्या असतील नक्कीच आपण सप्लाय करायचा प्रयत्न करू. त्या अगोदर विविध व्हिडिओंसाठी कुक्कुटपालनाचे असतील, शेळीपालनाचे असतील किंवा जन बाजाराचे कुठलेही व्हिडिओ असतील त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल, है ना. तर हा अशा पद्धतीने मी शे हा असा तयार केलेला फार्म आहे. एवढी जागा पूर्ण त्यांना फिरायला आहे. जर वाटलंच कदाचित तर ही पूर्ण जागा मित्रांनो आहेच आपल्याला <laughs> मोकर फिरवण्यासाठी. मी बघा आता काय केलं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, एक माशाचं झाड देखील आणलेलं आहे. ते का बरं आणलेलं आहे, आता समजा तुम्ही माझ्या मागे ग्राउंड पाहत आहे, जर आपल्याला ना मोकळ्या वातावरणात चरायला सोडत असेल तर मी काय करणार आहे, त्या माशाचं जाळ्याला असं चौफेर, जसं आपले वाड्यावाले धनगर असतात मेंढीवाले, हे कसं त्यांच्या मेंढीसाठी झाडच लावून घेतात, त्या भागामध्ये मी उभा राहील किंवा आपले माझे घरवाले उभे राहतील, तेवढ्या काळात तेवढ्या ते चरतील, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक सगळे मध्ये येतील. अशी देखील मित्रांनो सोय करणारे. पण सध्या तरी कोंबड्या बाहेरच्या आहेत, यांना थोडा सराव लागणं महत्त्वाचं आहे. आता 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 त्यांना म्हणजे थोडंसं अंडे देण्यासाठी मध्ये येतात ते, नाही तर त्यांना पहिले तर इथंच अंडे देत होते एवढ्या पटांगणामध्ये, आता मध्ये यायला लागल्या त्या. या बघू शकता चालल्यामध्ये सगळ्यामध्ये जातील. एक चांगली गोष्ट आहे गावरानी कोंबडींची की त्यांना मध्ये घालायचं टेन्शन नसते, एक ऑटोमॅटिक सवय पडली है ना. आता मी हा जो बांबू बनवला होता तुम्ही बघू शकता सगळ्या कोंबड्यावरतीच बायचान्स थोड्याफार आहेत खाली, या आत्ता आला ह्या सगळ्या मित्रांनो वरती चढून जातील, टोटल कोंबड्या वरती बसतील. याच्याने काय फायदा होईल मित्रांनो, याच्याने फायदा असा होईल की जर समजा बायचान्स रात्रीच पात्रेचं कोणी घुसलं, एखादी मुंगूस असेल, उंदीर असेल किंवा घुस पण असते मित्रांनो, जर घुसलीमध्ये तर हे वरती राहतील, ती खाली राहील, यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. तसं मी लाईट हा लावून ठेवलेला आहे, म्हणजे रात्री जर लाईट नसला तर यांना बघायला अडचण होते, दिसत नाही. तर लाईट असल्या कारणाने त्यांना सगळं दिसेल, त्या आरोडा ओरडा करेल, एकाएकी त्याच्या हातात लागणार नाही है ना. तर व्हिडिओ कसा वाटला, बाकी कोंबडींबद्दल तुम्ही नंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारच आहे. फक्त शेडबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ केला होता. टोटल तेहतीस पत्तर आहे, पाचशे प्रमाणे जवळपास वरचे जर पाच पत्तर सोडलं तर बाकी टोटल पाचशे प्रमाणे पत्तर मी घेतलेले. वरचे पाच फक्त चौदाशे प्रमाणे घेतले होते. त्याच्यावरती बांबू टाकलेले आहेत अजून, या दांडी ना याच्यावरती तर बांबू टाकलेला आहे, जेणेकरून पत्तर उरायला नको पाहिजे. पण मित्रांनो या भागामध्ये खूप हवा चालते. आता काय काय नेमके प्रॉब्लेम येतील ह्या प्रॉब्लेमांना समोर जावं लागणारच आहे, तसा तसा खर्च करावा लागणारच आहे. खर्च खूप होतो, आपल्याला वाटतं की कमी खर्चात कसं करता येईल मित्रांनो, कारण की कसं गावरानी कोंबडी आहे, हिला इतर जनावरांपासून थोडा धोका असल्या कारणाने आपल्याला याची सेफ्टी लक्षात घेऊन आपल्याला तो तो खर्च शंभर टक्के करावा लागणार आहे. मध्ये आता कोणतं जनावर घुसायला नको पाहिजे म्हणून आपल्याला इथं खाली शक्यतोवर कॉन्क्रीट पण करावं लागेल. सध्या तर आपण सहा सात इंच पत्तर खाली घातलेलं आहे, पण तरीही पुढे काही अडचण न यावी म्हणून आपल्याला पुढील काही ना काही बंदोबस्त शंभर टक्के करावा लागणार आहे. बघा या कोंबड्या सगळ्या वरती जातील, वरती बसतील, तुम्ही पाहू शकता. जर कोणाकडे कोंबड्या असतील तर शंभर टक्के सांगा, आपण चारशे प्रमाणे कोंबडी पाचशे सहाशे सातशे जसा कोंबडा असला तसा आपण घेऊ. कारण मी तुम्हाला पाचशे कशाला म्हणतोय, आता बघा हा जो कोंबडा दिसतो का मित्रांनो, हा कोंबडा हाच आहे का तो? नाही, कुठे गेले कोंबडे? तो तिकडे बसला, तो तिकडे कोंबडा बसला मित्रांनो, बघा तो तो दिसतो का तो कोंबडा? तो कोंबडा आहे, घाबरला दादा. ठीक आहे, तर आपण तीन कोंबडे चौदाशेमध्ये आणले होते. त्यांनी मी भाव केला नाही, त्यांनी मला सांगितलं की असा असा रेट प्रमाणे द्यावा लागेल. म्हटलं ठीक आहे चला. तर आपण आणलेले, आपण पाचशेला आपण आणला आहे, सहाशेला आपण आणला आहे आणि सातशेला आपण आपण कोंबडा आणलेला आहे. तर तुमच्याकडे असेल तर शंभर टक्के सांगा. मोबाईल नंबर दिलेला आहे. फक्त प्लीज ज्याला विकायचा असेल माल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. नसेल विकायचा तसं काय म्हणजे बाकीच्यांनी प्लीज कॉन्टॅक्ट करू नका. हा जो रेट तुम्हाला सांगितला सगळा धुळ्या भागातला रेट आहे, धुळ्यातला होलसेलचा रेट तुम्हाला मी सांगितला आहे. किरकोळमध्ये पण तपास करा, एक दोन रुपयाचा फरक पडतो, जास्त फरक पडत नाही. पण तोच एक दोन रुपये मित्रांनो <laughs> पुढे किलोमध्ये खूप कन्वर्ट होतो, जास्त होऊन जातो. चला ठीक आहे, मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कोंबड्या झाकतो मी. बंद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.